श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या एकोणसाठाव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.
महत्वाचा विषय चालू. अरे प्रेमच करायचं असेल तर देवावरती करा, आणि जर करायचाच असेल तर जवान जे देशावरती करतात की हर करम अपना करेंगे वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए. किती समर्पित भावना जवानांची असते, लक्ष द्या. अरे क्यों मरते हैं यारो सनम के लिए, क्यों मरते हैं यारो सनम के लिए, ना देगी दुपट्टा कफन के लिए, मरना है तो मरो मेरे वतन के लिए, तिरंगा तो मिलेगा कफन के लिए. म्हणून मरायचाच असेल तर देव देश धर्मासाठी आपलं जीवन समर्पित करा, पण नको त्याच्या पाठीमागे लावून मात्र हे जीवन समर्पित करू नका. म्हणून मीराबाईनं त्या ठिकाणी सांगितलं, हे राजा, तू जर माझ्याबरोबर लग्न करायला तयार असशील तर मीही लग्न करायला तयार आहे, पण माझी एक आट आहे. त्यानं सांगितलं, एक काय मी शंभर आटी मान्य करायला तयार आहे. म्हणे राजा, या वोट्यावरती माझा जो समोरचा वटा दिसतो ना, त्या वट्यावरती बसायचं, एक नाही दोन नाही, फक्त आठच दिवस माझ्या बालकृष्ण लालचं भजन करायचं. मुलगा बसला महाराज आणि त्या ठिकाणी त्यानं भजन प्रारंभ केला की हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद, हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद, कृष्ण गोविंद गोविंद, कान्हा गोविंद गोविंद, हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद. एक नाही दोन नाही आठ दिवस भजन केलं आणि आठव्या दिवशी मीराबाई भला मोठा पुष्पहार घेऊन आले आणि मीराबाई सांगते, आई त्या ठिकाणी डोळे झाकलेले आणि त्याला खुणवलं, अरे तू म्हटलं होता ना मीराजीजी बरोबर मला लग्न करायचं, मी लग्न करायला तयार आहे, आता डोळे उघड, हा तुझ्यासाठी हार घेऊन आला. पण त्यानं डोळे उघडून ज्या वेळेला मीराबाईकडे पाहिलं, तो म्हणतो, आई तू माय मिले करू नको माझा राग धरू, बाप रखुमादेवीवरू जन्मा वेगळे केले म्हणून भाज झाले बाई बाई आई माझं लग्न झालंय कुणाबरोबर, श्यामसुंदरा बरोबर. मला सांगायचे वासना परिवर्तित झाली, याचं एकमेव कारण अभंगाचं प्रथम चरण.
संत चरणाराजा लागता सहज, संत चरण राजा लागता सहज, संत चरण राजा लागता सहज, संत चरण रज लागता संत चरण रज लागता संत चरण रज संत चरण रज लागता संत चरण रज संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज. वासनेचे बीज जळोनी जाय, वासनेचे बीज जळोनी जाय, वासनेचे बीज जळोनी जाय. मग राम नामे उपजी आवडी, मग राम नामे उपजी आवडी, मग राम नामे उपजी आवडी, मग राम नामे उपजी आवडी.
वासनेचे बीज
वासनेचे बीज वासनेचे बीज मग राम नामे उपजी आवडी, मग राम नामे उपजी आवडी. संत चरणी रज लागता सहज, वासनेचे बीज जळोनी जाय, वासनेचे बीज जळोनी जाय, वासनेचे बीज जळोनी जाय. संत चरणी रज लागता सहज, वासनेचे बीज जळोनी जाय, वासनेचे बीज जळोनी जाय, वासनेचे बीज जळोनी जाय, जळोनी जाय.
वा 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 किशोर दादा, कट्ट्यार काळजात घुसली असं जरी असलं पण नुसती घुसली नाही, डायरेक्ट आरपार गेली. वा, अतिशय सुंदर चाललेलं महाराज, अगदी प्रमाणाला चाल शोभल एवढी गोड चाल तुम्ही गायली, अतिशय अप्रतिम. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून. दृष्टांत ऐकला कीच तुम्हाला अभंगाचं प्रमाण चरण कळालं असेल की अरे वासनाच जळून जाते महाराज. आणि वासना वाईट आहे. जडभरत राजा हरणी गर्भा गेला, भागवत कथा ऐकली असेल, सगळ्यांना परिचित आहे. घाला तो घातला, वा-, वासना किती वाईट आहे. अरे ब्रह्मदेवाची एकदा नजर स्वतःच्या मुलीवर सरस्वतीवर वाईट गेली. तिनं सांगितलं, अहो बाबा तुम्ही माझे पिताश्री आहात. ब्रह्मदेवानं सांगितलं, सरस्वती काय करू, वासने पुढे मी हातबल झालो. त्यावेळेला सरस्वतीनं शाप दिला होता, बाबा तुम्ही माझे पिताश्री असताना सुद्धा माझ्यावरती जर एवढी वाईट नजर असेल, माझा शाप आहे तुम्हाला, मृत्यू लोकामध्ये तुमचं कुठे मंदिरही असणार नाही आणि तुमची कुणी पूजाही करणार नाही. याचं कारण सरस्वती वासनेच्या आहारी गेले म्हणून महाराज सांगतात वासनेचे बीज जळूनही जाय. मग महाराज बीज जळालं आणि म्हणून आम्ही संत कृपा आमच्या जीवनामध्ये प्राप्त व्हावी यासाठी आम्ही नक्कीच साधना करू, संत संगती करू. आणि महाराज संतांवर विश्वास ठेवा, संतांच्या विश्वासात पात्र व्हा, विश्वास पात्रात अधिकारी, अधिकाऱ्यात उत्तम अधिकारी, उत्तम अधिकारात लाडाचं, लाडाच्यात लाडाच्या लेखी व्हा. कारण संत हे आपले बाप आहे. बापाचं प्रेम नितांत मुलीवर असतं. बरं जाऊ द्या, तुम्ही अनेक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे, खाली बसलेले वरी बसलेले, अगदी प्रामाणिकपणानं उत्तर द्या माझ्या प्रश्नाचं. बापाचा सगळ्यात जास्त जीव आपल्या मुलावर की मुलीवर? तुम्हाला पुरी नाही का? बोला ना मग. खाली बसलेले मंडळी, जीव मुलावर की मुलीवर? नक्की. मग इस्टेट कुणाच्या नावावर करता? एवढा जीव जर तुमचा आमच्या नावाने. <laughs> पण हरकत नाही, फणसाच्या अंगी काटे आत मात्र अमृताचे साठे. संत सांगतात काय चिपरुषी वृत्ती असेल ते सोडून द्या, पण वारकरी संप्रदायातल्या संतांनी म्हणावं, लाडकी लेकमी संताची मजवरी कृपा बहुतांची, या संतान कृपा करावी असं जर वाटत असेल संत सेवा करा. महाराज कळाला आम्हाला संत कृपा प्राप्त होण्यासाठी आम्ही संत संगती करू, संत सेवा करू. परंतु मग जर आम्हाला कृपा प्राप्त झाली मग काय होईल? महाराज अभंगाच्या द्वितीय
मग राम नामे उपजी आवडी, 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 मग राम नामे उपजी मग राम नामे उपजे आवडी. राम नामे उपजे आवडी. मग राम नामे उपजी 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 आवडी. सुख घडोघडी वाढू लागे. सुख घडोघडी वाढू लागे. सुख घडोघडी वाढू लागे. सुख घडोघडी वाढू लागे. मग राम नामे उपजी आवडी. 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 सुख घडोघडी वाढू लागे. सुख घडोघडी.
मला वाटतं योगेश दादा, आजचं कीर्तन हे दोन तासाचं नाही, खरं तर तीन तासाचं असायला पाहिजे होतं. एवढे महाराष्ट्रातले नामवंत गायक वादक या ठिकाणी उपस्थित आहे आणि खरंच वेळ मात्र आपल्याला कमी पडतोय. आता फक्त अर्धाच तास माझ्याकडे बाकी आहे. अतिशय गोड प्रमाण दिलं दादा, आणि चाल वाढवलं तरी चालेल. वा, <laughs> चला लक्ष द्या. काय सातच दिवसाचा प्रश्न असतो आणि आता राहिले फक्त खाली तीन दिवस, त्यामुळं दो पाच दहा मिनटं अर्धा तास वाढला तर काही अडचण नाही ना? हां, चालू द्यायचं. बर बर, अशी फुल परवानगी असल्यावर अडचण नाही. चला, कीर्तनामध्ये साथीदार नितांत गरजेचे असतात आणि वस्तुतः एवढे गोड परफेक्ट जिथं तिथं प्रमाण देण्यासाठी हे जातीवंत वारकरीच महत्त्वाचे असतात. नाही तर कधी कधी आम्ही समोर एक म्हणावं मागं तिसरंच म्हणावं. एकदा मी काल्याच्या कीर्तनात प्रमाण दिलं होतं, रंगणी रंगत गुलगुला बोलत. माझ्या पाठीमागं जरा वयस्कर बाबा होते, ते म्हणे रंगणी रांगत गंगुला बोलत. म्हणलं बोलू द्या कोणाला पण, पण म्हणा काहीतरी. काय काय प्रमाण देतील सांगता येत नाही. म्हणून दादा अतिशय परफेक्ट आणि गोड चालीमध्ये प्रमाण गायलं, त्याबद्दल मनस्वी तुम्हाला धन्यवाद. मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. महाराज सांगतात रामनामाच्या श्रवणानं, संत संगतीनं ज्या सुखासाठी तुम्ही आम्ही धडपड करतो हे संसारिक सुख आहे, पण जे सुख भगवंताच्या चिंतनाने प्राप्त होतं ते सुख संत संगतीमुळे नामस्मरणाने तुम्हा आम्हाला प्राप्त होतं. आज आपली प्रत्येकाची धडपड सुखासाठी आहे. लक्ष द्या, बसलेले मंडळी आहे, आजपर्यंत आपण संसार करत आलोय. संसार करत असताना असा कुणाचा अनुभव आहे का? आरतीताई, आजपासून आम्ही टेन्शन फ्री झालो, या संसाराची आम्हाला अजिबातच चिंता राहिली नाही, असं कधी कुणाचं झालंय? महिला पुरुष अगदी प्रामाणिकपणानं उत्तर द्या, खरं सांगा, या संसारामध्ये आपण सुखी आहे का नाही? तुम्ही बसलेले लोक, तुम्हाला काही टेन्शन आहे का? तुम्ही बोला ना. माझा वैयक्तिक प्रॉब्लेम आहे, मला तोंडाने बोललं तरच कळतं, मला काय ते मुंडकं डुलवलेलं कळत, मग तोंडानं बोला. संसारात आपण सुखी आहे का नाही? अरे संसारामध्ये सुखी आहे का नाही? कुठलाही जीव या संसारामध्ये सुखी नाही. आता घरी गेलं की उद्यापासनं कोणीही संसार करायचा वा नाही म्हणून थोडी जमणारे करू नका असं नाही, संसार करा. प्रपंच करावा नेटका, नसू द्यावा फाटका, पण लागू द्यावा चटका परमार्थाचा. महाराज संसार करत असताना सुखाची अपेक्षा आहे, पण लक्ष देऊन ऐका. ज्यावेळेला हे मानवी जीवन आपण व्यतीत करतो, ज्यावेळेला गरीब श्रीमंताकडे पाहतो ना, त्याला असं वाटत वाचतं वा जगात सगळ्या सुखी जर कोण आहे तर याच्याकडे पैसा आहे म्हणजे हा सुखी आहे. श्रीमंती गरिबी हे दोन वर्ग जरी समाजामध्ये दिसत असले पण दोनही वर्गामध्ये फरक नाहीये. लक्ष देऊन ऐका. श्रीमंत आणि गरिबीतला फरक तुम्हाला सांगते. गरीब व्यक्ती दोन दोन किलोमीटर अन्न मिळवण्यासाठी फिरत असतो, गरीब व्यक्ती दोन दोन किलोमीटर अन्न मिळवण्यासाठी फिरत असतो, तर श्रीमंत व्यक्ती दोन दोन किलोमीटर खाल्लेलं जिरवण्यासाठी फिरत असतो. हा श्रीमंत आणि गरिबीतला फरक आहे. एवढंच नव्हे, याच्या पुढेही जाऊन सांगेल, एखाद्या कार्यक्रमाला जर निघालो, गरीबाकडे प्रश्न असतो, अरे मी कार्यक्रमाला तर चांगू चाललोय पण अंगावरती काय घालू?
त्यासाठी भरपूर आहे, पण याच्यातलं नेमकं कोणता घालू? कधी कधी गरीबाच्या घरामध्ये काय खावा हा प्रश्न आहे. श्रीमंताच्या घरामध्ये खाण्यासाठी भरपूर आहे, पण डॉक्टरनी मला याच्यातलं नेमकं काय खायला सांगितलं यामध्येच तो कन्फ्यूज आहे. म्हणून महाराज गरीब आणि श्रीमंती वर्ग जरी दिसत असले फारसा फरक नाही. आज गरीब असो अथवा श्रीमंत असो, प्रत्येकजण सुखासाठी प्रयत्न करतोय, पण आप आपण जे संसारात सुख मिळवतोय आपलं मात्र वेगळ्या प्रकारचं आहे. लोकांना असं वाटतं आजकाल खाणं पिणं मौज मजा हेच खऱ्या अर्थानं सुख आहे आणि याच्यासाठीच ईश्वरानं आपल्याला देह दिलाय. अजिबात नाही. संत सांगतात, अरे पवित्र असा मानव देह तुम्हाला दिलाय.
श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या एकोणसाठाव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.